रायगडी आलेले महाराज दोन गंभीर बाबींचा विचार करीत होते. शिलेखाना, अंबारखाना, दफ्तर, सिंहासन सदर कोठेही ते असले तरी त्या बाबी सवलीगत त्यांचा पाठलाग करीत. एक बाब होती वेलवण मुक्कामी रघुनाथपंत हणमंते यांचा काळ झाल्याची. मोठ्या उमेदीने कर्नाटकातून आल्या पंतांना मुजुमची जोखीम महाराजांनी दिली होती. रघुनाथ पंत बिरवाडी मुक्कामी त्यांच्याशी झाल्या भेटीच्या आठवणी राज मनात सारख्या फिरत होत्या. केवढी निडर आसामी रघुनाथ पंत. शेवटी आपल्याच मनाचा कौल घेऊन राजांनी मुजुमदारीच्या सेवेची जोखीम रघुनाथ पंतांचे चिरंजीव नारायण रघुनाथ यांच्या सुपूर्द केली. दुसरी गंभीर बाब होती येसाजी गंभीर यांना पणजीत फिरंग्यांनी कैद केल्याची. ती कानी पडताच राजे समजून गेले की फिरंगी दरबाराची चाल काय आहे. तो दरबार आता औरंगच्या गळ्यात पडणार हे शाबित झाले होते. अद्याप राजस्थानातील मिर्झाचा मुलगा अंबरचा राजा रामसिंग म्हणावी तशी साथ काही राजांना देत नव्हता. खंडोजींना बोलावून घेऊन राजांनी रामसिंगाला दुसरा दीर्घ मार्मिक खलिता लिहायला मजकूर सांगितला. फिरंगी फिरंगी या मनच्या भिंगरीवरच राजे जामदारखाना, आताशी कोठार, पाचाडपागा या ठिकाणांना सारख्या भेटी देत होते. येसुबाई, बाळराजे, भवानीबाई यांच्याशी निवांत बोलायलाही उसंत मिळत नव्हती त्यांना. असेच पाचाडपागेची जनावरे नजरेखाली घालत ते पेशवे, खंडोजी, रायाजी, अंताजी अशा शेलक्यांसह पायफेर घेत होते. मधूनच उमद्या जनावराचे पाठवान थोपटत होते. जनावर अंगभर भोवरा उठून कान फडकावून साथ देत होते. खंडोजी अंबरचा रामसिंह नाही साथ देत. आपली म्हणावी ती माणसं नाही, पण जनावरं किती लगोलग साथ देतात. महाराज काही कढाने म्हणाले, जी जनावरांची नजर समोर असते, माणसांची चौफेर असते. कुणीकडे स्थिरावेल सांगता येत नाही. खंडोजी रांगडे बोलले. राजांचे आपल्याकडे ध्यान जावे म्हणून एक खबरगीर लगबगीने पागेच्या दरवाजात घुसला. राजांना जुहार देत न राहून तिथूनच अदबीने म्हणाला, सांग भलं धनी, कल्याण भिवंडीचा गनिमतळ उठला. औरंगाबादेच्या वाटला लागल्यात रणमस्त. बहादूर राहुलला ढीग समदक खान आपलं रुपाजी सरलष्कर मानाजी घाटा पांदीत मिळल तिथं छाप मारत्या आहेत त्यांच्यावर.
राजांभोवतीच्या सगळ्या माणसांचे चेहरे उजळ झाले. जगदंब म्हणत राजांनी छातीवरच्या माळेला हात भिडवून क्षणिक डोळे मिटले. ज्या हेताने ते तारापूर दमण भागात गेले होते तो आता हाती घेता येणार होता. पण चाल काय असावी औरंगची फौजफळी मागे घेण्यात. राजे विचारगत झाले. ज्या मुरादीने औरंगने कल्याण भिवंडी पटात घेण्यासाठी जंगजंग पछाडले होते ती पुरी झाली नव्हती. सगळी कोकणपट्टी मुंबईचा टोपीकर, पणजीचा फिरंगी आणि जंजिराचा हपशी यांच्याशी जोड घेत घशात घालायची. राजांचा दर्यामार्गच ताब्यात घ्यायचा. मग दर्या आणि माती यांची चिमट फौजी बळाने आवळायची. काफर दगाबाज सेवाच्या पहाडी मुलुखाचं धूपदान करून त्याच्या पाक सुवासात नमाज पढायचा. कल्याण भिवंडीहून नामोश घेत परतणाऱ्या रणमस्त बहादूर याची आता तो खरड काढणार होता. एकट्या बक्षी राहुल्ला खानाला मात्र जडावाचा खंजीर आणि घोडा बक्षून सरफराज करणार होता. कारण कामगिरीच केली होती त्याने तशी मोलाची. भवानीच्या माळेतली एक कवडी उचलून औरंगच्या तसबीहच्या माळेत गुंफण्याची, फितवेखोर फोडण्याची.